नमस्कार मित्रांनो, आज आपण पेडगावचं हिंद केसरी मैदान समजलं जातं. मित्रांनो, खरोखर इतक्या लांबून लोक आलेत की मित्रांनो बोलूच नका की आपल्यासमोर आहे चिमण्या आणि चिमण्याचे मालक. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती किती वाजता निघला होता?
आम्ही काल निघलो होतो समजा घरी येऊन दहा वाजता दिवसा.
पण अं, आज आत्ता ज्येष्ठ झालाय तुम्ही, पण कसं वातावरण वाटतं इकडलं?
हो. वातावरण भारी एकदम.
भारी आहे.
हो.
पण अं, पहिल्यांदा हिंद केसरी मैदानात तुम्ही इथं आलाय, पण अं, काय इच्छा आहे, काय असेल, कसं पहिरा आहे तुमचं
हा हा. पायरा चांगलाच आहे चिमण्याला.
चिमण्याला पहिरा? आणि किती बैल आलेत?
हो. बैल आम्ही पाच बैल आणले.
पाच बैल. मग कसं नियोजन आहे?
हो.
पाचही बैलांचं टॉपचं नियोजन आहे.
हा टॉप.
आणि आपला असा राजा बोलला जा मथुरभर पैरा, ते काय फुटलेला पैरा आहे, सगळ्यांनी माहीत आहे.
हो.
कसं कोरेगावला तीच गाडी पळवली होती, पण आज बी हीच गाडी पळणार आहे.
हा हा.
ह्या मैदानावर गाडी कशी पळेल?
या मैदानाला गाडी एक नंबर पळणार ती बी.
एक नंबर पळणार.
हो.
पण अं, दादा हे तर खूप लांबून किती वाजता निघला होता तुम्ही?
आम्ही मुक्कामाला गेलो होतो इथं, मित्र सरांच्या तिथं थांबलो होतो. ते गावाचं नाव माझ्या लक्षात नाही.
सहकार्य कसं केलं इकडल्या लोकांनी?
लय एकदम एक नंबर केला सहकार्य.
आपल्या सातारा जिल्ह्यातलं नामांकित मैदान पेडगाव समोर जातं, सातारची लोक कसे आहेत?
हो हो. एकदम एकच नंबर लोक आहे सगळे.
एवढ्या लांबून तुम्ही आता कुठल्या गोष्टीत त्रास होतो का?
लय एकदम लय भारी सोय केली आमची, समजा थांबायची त्याचं बंदोबस्त लय एकदम व्यवस्थित केला त्याने.
चिमण्यानं खरोखर आता सातारा जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातलाय.
हो.
काय सांगशील चिमण्याबद्दल? पहिरा तर चांगला आहे, स- पहिरा तर सगळ्यांना माहीत आहे, पण तुमच्या तोंडाने प्रश्न नाही का चिमण्याचा पहिरा कोणाबर आहे?
आज पायरा म्हणजे चांगलाच पायरा आहे चिमण्याला.
टॉपचा पहिरा असणार आहे.
हो
मित्रांनो बघू शकता आणि खरोखर आपल्याला चिमण्या सगळं नामांतिक आज त्यांनी खरोखर आपल्या पेडगाव मैदानासाठी जे नवीन नवीन तुम्ही चेहरे दाखवताय, कसं आता उद्या आदतला बी एक नवीन चेहरा बघायला भेटणार आहे, कसं असणार आहे?
हो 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 हो. चांगला आहे आदात बी, एकदम टॉपचीच वस्तू आहे ती पण.
टॉपची वस्तू कोणाबरोबर पळणार आहे ते?
अं, ते शंभूसोबत पळणार.
शंभूसोबत. म्हणजे नवीन चेहरा आहे शंभूसोबत करणार आहे.
हो हो.
आपल्याला आदतला किती बैल दिसणार उद्या पळता परवा दिवशी?
आदातला आपला एकच बैल आहे.
म्हणजे जी ओपनला ही पहिला चिक्या बिक्या ती आदतला पळणार नाही ती.
अं, नाही, हे चिमण्या पळणार आहे आदातला.
आणि आ- किती बैल पळणार? जे आज पाच आज पाचला ओपन बैल आले त्यातले किती बैल पळणार?
आदातला दोन बैल पळणार याच्या.
दोन बैल पळणार आहेत.
हो.
पण काय इच्छा असेल, काय आता मनात काय चालेल की आपल्या पाठव
आता पण मनात सगळ्याच्या राहत आपला एक व्हाव. आता जे नशिबात होईन ते घडन. असं नाही म्हणत आपण का आपलाच एक झाला पाहिजे, असं काही विषय नाही.
मित्रांनो खरं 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 मित्रांनो
ज्याच्या नशिबात पेडगाव आहे त्याला भेटणार.
त्याच्या नशिबाने त्याला पेडगाव भेटणार.
हो हो
मित्रांनो बघू शकता खूप दिलदार मानते राजा माणसा खरं कुठल्या म्हणजे बैला बघा, कुठल्या बैला हात लावून दे किंवा काय म्हणून अजिबात नाही. लोक फोटो काढायचे. आज पब्लिक बघू शकता किती तुफान जमले.
हो
आज पहिल्यांदा असं की टॉपची गाडी पहिल्यांदा तिथं आलेली आहे दिसते. हे मैदान अजूनपर्यंत टॉपची काय तर चिमण्या राजा सम्राट हे पहिला सम्राटला किती उशीर लागली याला?
हो. सम्राट येईन आता दोन तीन तासात येणार पहिले.
दोन तीन तासात येणार आहे.
हो.
चालतंय दादा, धन्यवाद दोन शब्द बोलल्याबद्दल.
धन्यवाद.